जकडला गेला. आता मला जर्सी क्रमांक 2 12 पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया, लाईन क्रॉस केले. लाईन क्रॉस केल्याच्या नंतर आता मला सुपर टॅकल केलं जाईल का? कारण त्या ठिकाणी जकडवून ठेवलंय. झटापट पाहायला मिळते दोन्ही संघांकडून. आणि रेडर बाद दिला गेला.
एक नंबर, एक नंबर आपल्याला गेम पाहायला मिळाला.
काय पकड पाहायला मिळाली खरोखरच सुपर टॅकल.
जबरदस्त, जोरदार, जोरदार टाळ्या होते, जोरदार टाळ्या होते, जोरदार टाळ्या होते दोन्ही या खेळाडूंसाठी. अतिशय सुंदर आपला खेळ मिळाला
एक नंबर रे, एक नंबर.
त्या ठिकाणी अभि होता, खरोखर जकडवून ठेवलं रेडरला. काय पकड पाहायला मिळाली, सुपर टॅकल पाहायला मिळाली. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात दोन्ही खेळाडूंसाठी. सुंदर खेळ पाहायला मिळाला. खरोखर रात्री 12 वाजले म्हणून काय झालं, आमचे अजून 12 नाही वाजलेत.
मित्रा.